झाड आहे, याला जून ते ऑक्टोबर ह्या महिन्यापतोर ह्याला फळं फुलं येतात, हे बिया तयार होतात. जूनपासून सुरुवात होते, पाऊस पडला की यायला. आणि ही गुंजा औषधी आहे. ह्याची जी पानं आहेत ना ही गुंजाची, ही सर्दी कफ दमा ह्याच्यासाठी वापरतात. आणि एखादी काही चावलं असलं ना तर ती खाज आली असलं तर ती खाजला म्हणजे वाटायचं, वाटून लावायचं, तिथं खाज विषारी निघून जाते. आणि तोंडाला असलं ना तर तोंडात ही पानं टाकायची, जी आहेत ना पानं, असं तोंडाला लगे तोंडाला टाकायचं, चघळून चघळून म्हणजे जे आहेत ना थुकून टाकायचं. गोड लागतो तो, गोड आणि तुरट पान. आणि ही जी बी आहेत ना, ही एक श्रीकृष्णाला शंकराला ह्याचं बी वाहायचं. त्याचं जे या ज्या आहेत ना कृष्णाला शंकराला वाहतात, गुजरातमध्ये श्रीकृष्णाला वाहतात, शंकराच्या पिंडीवर वाहतात, असे देवाला वाहतात हे. किंवा ह्याची दिष्ट काढण्यासाठी पण वापर करतात. लहान मुलांना दिष्ट लागली असली ना तर 4-5 गुंजा घेतात, उतरतात आणि टाकतात. याचा उपयोग होतो ह्या बियांचा. बाकी काय मला जेवढं माहिती आहे तेवढीच मी सांगितली ह्याची माहिती. आणि बी विषारी आहे असं म्हणतात, त्यामुळे लहान मुलापासून लांबच ठेवायचं, नाही तर मुलं छान दिसते हे दिसतात म्हणून खातात ना. आणि विशेष म्हणजे गुंजाचे प्रकार पण आहेत. पांढरा गुंजा, हा लाल आणि काळा गुंजा आहे. आणि जो पांढरा असतो तो पूर्ण पांढरा असतो. आणि ही रस्त्याच्या कडेने पण उगवतो. पण मी आपली दुसरे झाडं लावण्यापेक्षा ही झाडं मी आणून प्रयोग केला की आपल्या ते येतात का, पण ह्या झाडाला फळं आले. तुम्ही पण आपण कुंडीत आणून ना एक गुंड्याचं झाड लावून द्या, प्रयोग करून. जी दुसरी झाडं लावणार काहीतरी औषधी आहे, काहीतरी दाखवत येतात बा आपल्या कुंडीत उगवतात, प्रयोग करायला काय हरकत नाही. जसा मी केला तसा तुम्ही पण करून बघा. आले की मला कळवा. बाय.